तर मित्रांनो, छत्रपती उदयनराजेंना पराभवाचा सामना हा करावा लागला. त्या सातारा लोकसभा मतदारसंघाकडे सध्या सर्वांचं लक्ष लागू नये. एकीकडे उदयनराजेंचं नाव युतीकडून फिक्स मानलं जात असताना अद्याप जाहीर झालं नाहीये, पण अशात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा ही करण्यात आलेली आहे, ज्यात आमदार शशिकांत शिंदे हे साताऱ्याच्या मैदानात शड्डू ठोकणारे. तर अशात महायुतीकडूनही उमेदवाराची घोषणा करण्यात आली नसली तरी खासदार udayanraje bhosale यांची उमेदवारी ही जवळपास निश्चित मानली जाते. म्हणजेच उदयनराजेंनी अनेकदा स्वतःच्या उमेदवारीबाबत घोषणा केलेली, त्यामुळे आता उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे असा सामना हा साताऱ्यात पाहायला मिळणार आहे. तर आता मग हा सामना कसा असेल, यात शशिकांत शिंदे उदयनराजेंना कशी टक्कर देणार आणि शशिकांत शिंदेंची ताकद किती, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर शशिकांत शिंदे यांचं गाव पाहिलं तर साताऱ्यातल्या जावळी तालुक्यातलं उमगाव आहे. तर वडील माथाडी कामगार असल्यामुळे लहानपणापासूनच ते मुंबईत राहिलेले. तर अण्णासाहेब पाटील यांच्याशी त्यांच्या वडिलांचा अत्यंत जवळचा संबंध होता. बीकॉमपर्यंत शिक्षण घेतलेले शशिकांत शिंदे हे माथाडी बोर्डात क्लार्क म्हणून नोकरीला लागले. माथाडी कामगार आंदोलन चळवळी त्यांनी लहानपणापासून पाहिल्या होत्या. तर मग याच माथाडी कामगार चळवळीत शिवाजीराव पाटील यांनी अण्णासाहेब पाटील यांच्यानंतरून माथाडी संघटनेची धुरा ही हाती घेतली होती. तर मग शिवाजीराव पाटील आणि बाबूराव रामेष्टे यांची तिथे पाहिला तर जोरदार संघर्ष झाला. तर यावेळी शशिकांत शिंदेंनी महत्त्वाची आणि आक्रमक भूमिका घेतली आणि शिवाजीरावांच्या गटाचा विजय झाला आणि इथेच शशिकांत शिंदे हे नेतृत्व उदयास आले. यानंतर पाहिले तर त्यांना संघटनेची जबाबदारीसुद्धा देण्यात आली. तर मग त्यानंतरची वेगवेगळी आंदोलने आणि कामगारांच्या लढ्यात शशिकांत शिंदे हे आघाडीवर दिसून आले आणि मग त्यामुळेच ते चर्चेत आले. तर तसे पाहिले तर शशिकांत शिंदे हे सुरुवातीपासूनच शरद पवारांच्या जवळचे होते. 1999ला शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. तर यावेळी जावळी तालुक्यात तत्कालीन शिवसेनेचे आमदार सदाशिव सपकाळ यांच्या विरोधात राष्ट्रवादीला उमेदवार हा मिळत नव्हता. त्यावेळी शिवाजीराव पाटील यांच्याशी पवारांचं बोलणं झालं आणि तिथे शशिकांत शिंदे यांचं नाव पुढे आलं. तर अचानक आणि अनपेक्षितपणे शशिकांत शिंदेंना उमेदवारी देण्यात आली. तर यावेळी तशी त्यांची जावळीशी जवळीक नव्हती आणि समोर तगडा उमेदवार होता. मात्र प्रचाराचा झंझावत आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं कसब या बळावर त्यांनी आश्चर्यकारकपणे वयाच्या 38व्या वर्षी पहिल्याच दमात जावळी विधानसभा जिंकून ही दाखवली होती. त्यांची ओळख मग ही जायंट किलर अशी झाली. पुन्हा 2004ला ते दुसऱ्यांदा तिथून आमदार झाले. तर 2009ला जावळी मतदारसंघाची पुनर्रचना झाली. मग पवारांनी त्यांना कोरेगाव मतदारसंघात उतरवलं. तर त्यावेळी पाहिलं तर वसंतदादा पाटील यांच्या पत्नी शालिनीताई पाटील ज्या महसूल मंत्री होत्या त्यांचं आव्हान शशिकांत शिंदे यांच्या समोर होतं.
मात्र त्यांनी इथेही बाजी मारली आणि शालिनीताईंना पराभवाचा धक्का दिला. तर मग 2014 साली सुद्धा त्यांनी कोरेगावचं मैदान मारलं. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत शशिकांत शिंदे हे उदयनराजेंच्या प्रचारात आघाडीवर होते. तर झंझावाती प्रचार करून त्यांनी उदयनराजेंना राष्ट्रवादीकडून लोकसभेवर पाठवण्यासाठी मोठी भूमिका बजावलेली. मात्र 3च महिन्यात उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. तर मग पोटनिवडणूक लागली आणि उदयनराजेंसमोर श्रीनिवास पाटील यांना राष्ट्रवादीने संधी दिली. तर शरद पवारांचं ते पावसातील भाषण हे तेव्हा गाजलं, ज्यात वातावरण फिरलं आणि उदयनराजेंना पराभूत व्हावं लागलेलं. तर इथेही श्रीनिवास पाटील यांच्यासाठी शशिकांत शिंदेंनी लावलेली ताकद ही खूप महत्त्वाची होती. तर मग पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील हे जिंकले खरे, मात्र दुसरीकडे विधानसभेत शिवसेनेच्या महेश शिंदेंसारख्या नवख्या उमेदवाराविरोधात शशिकांत शिंदेंचा 3000 मतांनी निसटता पराभव झाला. मात्र शशिकांत शिंदे यांची ताकद माहिती असल्याने शरद पवारांनी लगेच 3-1 महिन्यात शशिकांत शिंदेंना विधान परिषदेवर घेतले. तर सातारा जिल्ह्यात 10 वर्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम केल्याने त्यांचा गावागावात संपर्क आहे. तर सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो आणि बालेकिल्ला म्हणून नाव मिळवण्यामध्ये शशिकांत शिंदेंचं खूप मोठं योगदान हे मानलं जातं. तर मग याच गोष्टींचा शशिकांत शिंदेंना उदयनराजेंसमोर लढताना सर्वाधिक फायदा हा होऊ शकतो. तर मग साताऱ्यात यावेळी युती आणि आघाडीकडून उमेदवारांच्या नावांची चर्चा होत असताना एकीकडे उदयनराजे ठाम दिसून आले होते, तर दुसरीकडे शशिकांत शिंदे यांनी देखील शरद पवारांची भेट घेऊन कोण लढणार आहेत का बघा, नाहीतर मी आहेच असे आधीच सांगून टाकले होते. त्यामुळे शरद पवार यांनी आपला हुकमी एक्का शशिकांत शिंदे यांचं नाव हे निश्चित केलेले आहे. तर या मतदारसंघाची खासियत म्हणजे जेव्हापासून राष्ट्रवादीची स्थापना झाली तेव्हापासून म्हणजेच 1999 पासून सातारा लोकसभेचा खासदार हा राष्ट्रवादीचाच राहिला आहे. तर यात 1999ला लक्ष्मणराव पाटील, 2004ला श्रीनिवास पाटील, 2009, 2014 आणि 2019ला udayanraje bhosale हे राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडून आलेले. तर मग उदयनराजेंनी राष्ट्रवादी सोडल्यानंतर 2019ला झालेल्या पोटनिवडणुकीत सुद्धा राष्ट्रवादीनेच बाजी मारली होती आणि श्रीनिवास पाटील पुन्हा खासदार हे झाले होते. तर 2019 पासून नाट्यमय घडामोडी घडल्या, ज्यात जून 2022मध्ये शिवसेना पक्षात फूट पडली, तर जुलै 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील 2 गट पडले. तर मग सातारा लोकसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने श्रीनिवास पाटील आणि सारंग पाटील यांनी लोकसभा मतदारसंघात जनसंपर्क वाढवला होता. तर श्रीनिवास पाटील आणि सारंग पाटील या दोघांपैकी कुणाला तरी उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. तर यात श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीचं कारण देत लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतली. तर शरद पवारांपुढे उमेदवारी कुणाला द्यायची या संदर्भात पेच निर्माण झाला होता. तर श्रीनिवास पाटील यांनी माघार घेताना सारंग पाटील यांचं नाव सुचवलं, परंतु शरद पवार याला राजी झाले नाहीत. त्यामुळे सारंग पाटील यांचं नाव हे मागं पडले.
तर मग बाळासाहेब पाटील, सत्यजित सिंग पाटणकर, सुनील माने यांची नावं लोकसभेसाठी चर्चेत असली तरी त्यांची लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी झालेली नसल्याचं दिसत असल्याने त्यांची देखील नावे ही मागं पडली. तर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबत चर्चा केली, मात्र पक्षचिन्हाच्या मुद्द्यावर त्यांचं नावसुद्धा हे मागं पडलं. यामुळे शरद पवारांपुढे लोकसभा मतदारसंघातील निष्ठावंत शिलेदार असलेल्या shashikant शिंदे यांच्या नावाचा विचार करण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. तर युतीकडून ही जागा पाहिली तर भाजपला सुटणार असल्याचं बोललं जाते आणि अर्थातच हे तिकीट उदयनराजे यांनाच मिळणार हे जवळपास निश्चित आहे. तशी उदयनराजेंनी जोरदार तयारीसुद्धा ही सुरू केली. त्यामुळे महाविकास आघाडीकडून shashikant शिंदे आणि महायुतीकडून udayanraje bhosale अशी दुरंगी लढत ही दिसत असली तरी तिरंगा लढतीचे चित्र हे नाकारता येत नाही. तर यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघात महायुतीची ताकद अधिक दिसत असली आणि उदयनराजे यांची बाजू ही भक्कम मानली जात असली तरी कोणत्याही क्षणी गेम बदलण्याची ताकद असलेले शरद पवार यांची साथ आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रतीची सहानुभूती आणि काँग्रेसची योग्य साथ मिळाल्यास shashikant शिंदे यांचं आव्हान उदयनराजे यांना जड जाऊ शकतं असं बोललं जाते. मग अशात तुम्हाला काय वाटते, यांच्या लढतीत कोण कोणाला टक्कर देईल ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा हा जाहीर केलेला आहे. मग अशात महायुतीला याचा काय फायदा होऊ शकतो त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.